हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला सकाळ सकाळी आता म्हणजे आज सकाळचं आता वातावरण बघा पहिलं, इतकं ढगाळ ढगाळ, म्हणजे आज पाऊस येणार. आणि आज आहे बुधवार, बुधवार दिनांक अठरा तारीख. आणि हा कधी Vlog पडतो काय माहिती. तर आता मी मग ही भाजी तुमच्यासोबत लई शेअर केलेली, तर त्याच्यामुळं काय आता म्हटलं, आता बघा ना आपल्या कालच पेरण्या झाल्या, आज मस्त पाऊस पडलेला आहे, छान वाटतं. आता मी याच्यामध्ये ना लसूण टाकलेलाच होता म्हणून थोडासा लसूण याच्यामध्ये टाकत आहे. आणि शेंगदाणे यावेळेस मी भाजून घेतले बरं का, आता भाजून घेत नाही मी, तर तरी पण यामध्ये टाकून घेते. मिरचीचा ठणका कमी होईल याच्यात, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण. आता याच्यात मीठ टाकलं तर मस्त चटणी पण होऊन जाईल, है की नाही. तर आता याच्यात काय करते मी, अशी चटणी काढून घेते थोडीशी, कारण खूप शेंगदाणे झालेले आहे. आता याच्यात आहे ना अशी मीठ टाकून घेते. की त्याच्यामध्ये ही जी भाजी आहे ही गवारची भाज्या पण काय आता पावसाळ्यामध्ये इतकी म्हणजे पालेभाज्या आणल्या का अशी माती माती असते, आणि शक्यतो पावसाळ्यामध्ये पालेभाज्या खाऊच नाही. काय होतं की आभाट असतं ना, त्याच्यामुळं असं म्हणजे मी ऐकून आहे बाबा पाले पालेभाज्या खाऊ नये, आता किती तथ्य काय माहिती. मग तांदूळशाचीच भाजी आणली होती काकांनी मला, जास्त भाज्या पण नव्हत्या सांगितल्या. आता हे बाई याच्यामध्ये धण्याचा कूट टाकलेला आहे. आता मीठ थोडंसं मी टाकलं होतं ना, आता याच्यामध्ये ते टाकून झाली. आता ही कोरडी भाजी बनवणार आहे मी. दरवेळेस पातळ भाजी बनवते, अगदी कोरडी, शिजवण्यापुरता पाणी. मी याच्यात कलर बिलर काहीच टाकणार नाही, बस. ते तर मी कोरड्या भाज्या कधी करत नाही बरं का, पण केली ना की लहानपण आठवतं, कारण तेव्हा डब्याला घेऊन जायचं आम्ही. मला कोरडी भाजी करायला काय नाही, आता भाज्या तर हे बघ, पातळ जरी भाजी केली तरी भरपूर, पातळ भाजी जरी केली ना तरी त्याच्यामध्ये भाजी भरपूर असते. मला आहे ना ते कोरडं कोरडं जमत नाही, म्हणजे असं असं खाताना जरा थोडंसं कोरडं कोरडं वाटतं, मग पाणी प्यावं लागतं ना, तर त्याच्यापेक्षा मग थोडासा रस्साच मी काय करत असते, टाकत असते. आता ही बघा मस्त चटणी पण झालेली आहे छान.
तशा पद्धतीने जास्तीचं वाटणामधूनच काढली मी शेंगदाण्याची चटणी. आता ही झाकून ठेवते, मस्त खायला होईल आणि ही भाजी शिजल. चला तुम्हाला वातावरण दाखवते मी, अगदी सकाळ सकाळचं वातावरण. हे बघा, सगळीकडं असं मोबाईलमध्ये सुद्धा असं धुसर धुसर दिसत आहे. जे तणनाशक मारलं होतं ना, सगळं वाढलं, पूर्ण वाढ वाढ म्हणजे तणनाशक मारलं होतं ना, तर गवत पुन्हा वाढायला लागलेलं आहे, कारण आता पाऊस झालाच होता ना आणि अक्कन त्यांनी मारलेलं तणनाशक आता जळत चाललं आहे. पण आज पाऊस आहे, कालच आपण पेरण्या केल्या, तर छानपैकी असा झिमझिम थोडासा पाऊस पडतोय, याच्यामध्ये कोंब फुटून जातील सोयाबीनला आणि मग काही नाही, मग मस्त. अक्का काय करते, गवत काढते काय? काय करते का अगं आय? तणनाशक मारलंय, कशाला गवत बसली काढत? अगं उतरलंय, पण मग मारलं तर आहे ना. बहुतेक तिथं नाही मारलं, बरोबर मी मारलं होतं तिथं आणि त्याच्यानंतर मग त्यांनी मारलं ना, मग तिथं नव्हतं गवत, पण आता उतरलंय तिथं गवत. मोबाईलमध्ये तर काही दिसत काय.
इथं मारायलाच नव्हतं. काय इथं नव्हतं मारलं.
हा ना, मग मी मारलं होतं ना.
हम्म, बरं नाही ते.
हं,
बरं नाही, पिवळं पडलं, मेलं.
वाळलं नव्हतं का?
परत उठलं नाही डबल.
मग उठलं, मग माझंही उठलं.
डबल येते.
नाही नाही, माझं पण उठलं, तुझं प सुकलं होतं. बघत जावा ना व्हिडिओ, पुरीचे व्हिडिओ नीट पाहत जावा, म्हणजे कळतं.
हम्म.
त्याच्यामध्ये दाखवलंय मी की ते सुकलंय सगळं, इथं मारलेलं आहे, इथं मारलेलं आहे.
इथं हे सुकेले, हे सुकेले,
तुला तर माझे व्हिडिओ पटतच नाही, तुला दुसऱ्याचेच पटत आहे.
हे सुकेले का परत ते
मग ते सुकलेलं नाही, ते उगू राहिलंय आणि मग माझं पण उगू राहिलंय, येऊन बघ.
गवत. म्हणून मी ते घेतलं.
व्हिडिओ काढावा त्यांना आहे ना आवड नाही, फक्त नावं ठेवते. आणि गुलबक्षीचं फुल बघा असं मस्त टवटवी, तिथून मागाय ना नीट नव्हतं दिसलं होतं, पण आता बघा किती भारी मस्तपैकी. मला नाव माहिती नव्हतं पण कळालं. आणि तुम्हाला विशेष म्हणजे का दाखवू राहिले याच्यामध्ये बघा, गुलबक्षीच्या बिया कुठं असतात तर प्रत्येक फुलाच्या मागं असतात वाटतं. तर हे बघा, हे गुलबक्षीचं ह्या बिया काळ्या भारी. आणि मी ह्या ताईंकडनं घेतलं होतं, त्या गेली होती बघा एकदा मागं, तर मनीषा, मनीष काय नाव आहे तिचं मला काय आता येईना. तर हे बा, हे गुलबक्षीचे मस्त असे काळे काळे बिया, अगदी म्हणजे आपण कसं बकरीचे लेंडे असतात त्या पद्धतीने, पण त्याच्यापेक्षा छोट्या लेंड्या तर मोठ्या असतात.
आणि तिथं फार झुकलंच आहे. आणि आज विशेष म्हणजे हे उगलेले आहेत फुले, लिली मस्तपैकी लिली उगलेली आहे, याला आलेली आहे आणि त्या साईड त्याला पण एक आलेली आहे. असं आभाळ असला ना तरच आमच्या इथं लिलीचे फुलं येतात विशेष. आता याला लावायचं आहे दुसरीकडं. आणि हे एक्स्ट्रा खूप झालेलं आहे ना, हे काढायचं आहे. खूप असं गवत नको, गवतासारखंच वाटून राहिलं आहे त्याला. आता काही सध्या फुलं येऊ नाही राहिलेली आहे म्हणा, पण एवढे दिसत नाही ती जास्त, ज इथून मागं जेवढी दिसत होती तेवढी. चला मग आता अक्कानी बरं साफसूफ केलेलं आहे, चालूच राहतं. मी काल इथं पण खूप सीताफळाचे काय होतं, सगळे असे बिया पडले जातात आणि इतके सीताफळाचे रोप उगले होते, बरेच काढले मी काल. आणि पुन्हा दिसत आहे इथं पण तसंच. ते वेळीच काढलं ना मग पुन्हा मग हे होत नाही, एकात एक एकात एक. आता हे बघा, हे माझ्या काही लक्षात आलेलं नाही, पण म्हणूनच म्हटलं होतं हे जाळून टाकावं, पण नंतर पाऊस सुरू झाला आणि मग मी म्हटलं जाऊ दे आता जाईल सडून. ते सडल्यासारखं वाटतं पण नंतर पुन्हा ते बघा सुकल्यासारखं लगेच असं टवटवीत, म्हणजे असं सुकलेलं सुद्धा त्याच्या टवटवीत, म्हणजे असं वाटतच नाही की हे जे आहे पानं सडून जातील म्हणून. मग याच्यामध्ये हे पहा असे मग उगले जातील, नंतर मग कळायचं नाही मला. तर हे जे आहेत ना हे त्याच्यामध्येच आलेले. मग हे असं होतं ह्या झाडांमध्ये, मग खूप झाडं झाडात होऊन जातं ते. आणि इथं पण बघा, इथं सीताफळ, तिथं सीताफळ. सीताफळाचं पहिल्यांदा आम्ही खूप रोपं लावले होते, सुरुवातीला आलो होतो ना खूप रोपं लावले होते, पण एक सुद्धा आलेलं नव्हतं, रोप लावून आलेलं नव्हतं. मग शेवटी काय एकदा सीताफळ घेतलं आम्ही आणि पुरलं आणि बस त्या म्हणजे पुरलं म्हणजे बिया पुरल्या. आणि मग तेव्हापासून इतके सीताफळं सीताफळं, कारण प्रत्येक बिया खाली पडल्या जातात ना, इतके सीताफळं यायला लागले. अगदी सुरुवातीला आलेलं होतं तेव्हा. फक्त हे चिंचेचं झाड आहे ना आपोआप उगलेलं आहे, बाकीचे सगळी लावलेली. आता हे सीताफळाचं पण मी लावलेलं आहे, पण आता असं झालं आहे की हे सगळं तारे, हे जे वायर आहे ना याला प्रॉब्लेम येऊ राहिलेला आहे, पण आता काय करणार. आणि हे पण हे पण इथं लावलेली, असं वाटायला लागलं उगीचच लावलं आपण, खूप झाडं झालेली इथं. चला कालच पेरणी केली आपण आणि आज अगदी थेंब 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 थेंब, म्हणजे आता जवळजवळ बारा वाजले पण पावसाला सुरुवात झाली आहे. आणि मी असं म्हटलं की तो जातो बरं का पाऊस, पण यायला पाहिजे, येईल तो संध्याकाळपर्यंत छानपैकी पडेल आणि मस्तपैकी सोयाबीन पण उगेल. तर अगदी झिमझिम झिमझिम आला होता.
तसंही गरम होतंय, काय करावं. चला तरी पाऊस झिमझिम दिसला, वार वार म्हणजे वा वरती आभाळ जरी वाटलं ना तरी खाली मी इकडे आहे ना झाडांना म्हणजे आपल्याला पाणी देत आहे, कारण फुलं सुकत चालले ना. आणि आजपासून सकाळचे पाणी झालेलं आहे. तर आज बुधवार आहे, तर मी हे लावते दुसरीकडं. हे बघा फुलं, हे एक वाऱ्याने झालं ना त्या दिवशी पाऊस आला होता त्याच्यामुळं ते कलंडलं ना, नाही तर किती भारी असं मस्त बस. आता मी हे तोडलीच नाही फुलं, तर ती सुकली बघा. आणि किडीने सुद्धा कीड लागत आहे ना, ते खराब झालंय, खाल्ले ते किडीने असे हे. चला आता ही जागा हे बदलते मी. आणि कशाला देऊ आता, इकडंच देते. हे सडली तर बरी लवकर. मोगरा काय दिसत नाही. आणि काय झालं तुम्हाला एक आणखीन एक गोष्ट सांगते. याच्यामध्ये हे जे दिसतात ना काड्या, बहीण गेली होती राजस्थानला आणि तिने तिकडून तिला रोपं भेटले, त्याच्यातून त्या रोपातून तिने तिच्या रोपातून आम्हाला काही असे दिले काड्या. <laughs> काड्या म्हणजे रोपच. तर हे कसले माहिती नाही आहे, पण मी आता इथं मस्तपैकी ते पुन्हा खाली कापून एक सरळ रेष याच्यामध्ये कापले आणि इथं टोचून दिले आहे. हा मोगरा आहे वाटतं, काय काय माहिती, आता कळलं. चला पाऊस आला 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 रे पाऊस आला रे आला पाऊस आला रे.